नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे शेअरनीती आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की महाराष्ट्रातील सर्वात जास्त संपत्ती असलेले 3 आमदार, तसेच महाराष्ट्रात सर्वात कमी संपत्ती असलेले 3 आमदार. नुकत्याच विधानसभा निवडणुका झाल्या, त्यामध्ये 288 आमदार निवडून आले. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण बघूया की सर्वात जास्त संपत्ती असलेले 3 आमदार कोण. नंबर 1ला आहे पराग शहा. घाटकोपर पूर्वमधील भारतीय जनता पार्टीचे हे आमदार आहे. राज्यात सर्वात श्रीमंत उमेदवार म्हणून भाजपाचे पराग शहा हे नेहमीच चर्चेत आहे. त्यांची संपत्ती 3383 कोटी इतकी आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत पराग शहा यांनी आपली संपत्ती 550 कोटी एवढी जाहीर केली होती. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, पराग शहा यांचा बिझनेस हा रिअल इस्टेट रिलेटेड आहे. पराग शहा महानगरपालिकेचे नगरसेवक देखील राहिले होते. महानगरपालिकेच्या निवडणुकीत पराग शहा हे 2017मध्ये प्रभाग क्रमांक 132 मधून विजयी झाले होते. नंबर 2 वरती आहे प्रशांत ठाकूर. मित्रांनो, हे आमदार सुद्धा भारतीय जनता पार्टीचेच आहे. 2024च्या निवडणूक प्रतिज्ञापत्रात त्यांनी त्यांची संपत्ती 475 कोटी अशी डिक्लेअर केली. शेती, आमदारकीचे मानधन, व्याज, जागेचे तसेच घराचे भाडे आणि शेअर्समधील गुंतवणूक यामधूनच यांचे उत्पन्न आहे. यांचा असा स्पेसिफिक असा बिझनेस नाही. नंबर 3. नंबर 3ला आहे भारतीय जनता पार्टीचे मंगल प्रभात लोढा. भाजपाचेच मंगल प्रभात लोढा हे मलबार हिल या मतदारसंघातून येतात. मलबार हिल हा मुंबईतील हाय प्रोफाईल मतदारसंघ आहे. उच्च भ्रूवस्ती, मोठे उद्योजक, उद्योजकांचा भरणा असणारा हा मतदारसंघ आहे. इथे राजभवन, सह्याद्री अतिथीगृह, पेडर रोड यासारखे महत्त्वाचे भाग येतात. राजकीयदृष्ट्या हा महत्त्वाचा भाग आहे. मंगल प्रभात लोढा यांची संपत्ती 447 कोटी एवढी आहे. मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील सर्वाधिक श्रीमंत असलेले 3 आमदार. आता आपण बघूया सर्वात कमी संपत्ती असलेले 3 आमदार. सर्वात कमी संपत्ती असलेला पहिला आमदार साजिद खान. मित्रांनो, साजिद खान हे अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघातून येतात. 2024च्या निवडणुकात त्यांना 88,718 मते मिळाली. त्यांनी भाजपाच्या विजय अग्रवाल यांचा पराभव केला. फक्त 1283 मतांनी त्यांचा विजय झाला आणि भाजपाचा बालेकिल्ला काँग्रेसच्या ताब्यात गेला. साजिद खान यांची प्रॉपर्टी ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल. मित्रांनो, त्यांच्याकडे फक्त आणि फक्त 9 लाख एवढी संपत्ती त्यांनी त्यांच्या शपथपत्रावरती दिलेली आहे. महाराष्ट्रात कमी संपत्ती असलेले क्रमांक 2चे आमदार आता आपण बघूया. श्याम खोडे. मित्रांनो, वाशिम मतदारसंघातून भाजपातर्फे श्याम खोडे यांना उमेदवारी देण्यात आलेली होती. वाशिम मतदारसंघातून तब्बल 21 उमेदवार रिंगणात होते. अनुसूचित जातीसाठी हा आरक्षित मतदारसंघ होता. भाजप, महाविकास आघाडी तसेच वंचित बहुजन आघाडी यामध्ये चुरशीची लढत झाली. वाशिम मतदारसंघातील श्याम खोडे यांची संपत्ती 31 लाख एवढीच आहे.
सर्वात कमी संपत्ती असलेले क्रमांक 3चे आमदार आता आपण बघूया. क्रमांक 3ला आहे भाजपातर्फे गोपीचंद पडळकर. गोपीचंद पडळकर हे सांगली जिल्ह्यातील जत विधानसभा मतदारसंघातून यावेळेस निवडणूक लढले. गोपीचंद पडळकर यांना 1,09,764 मते मिळाली, तर विक्रम सावंत यांना 72,661 एवढीच मते मिळाली. पडळकर यांचा विजय 37,000 एवढ्या मताधिक्याने झाला. गोपीचंद पडळकर यापूर्वी भाजपातर्फे विधान परिषदेवरती आमदार होते. मित्रांनो, गोपीचंद पडळकर यांची संपत्ती तुम्ही ऐकून हैराण व्हाल. निवडणूक प्रतिज्ञापत्रात गोपीचंद पडळकर यांनी 65 लाख एवढीच त्यांची संपत्ती दाखवलेली आहे. तर मित्रांनो, हे होते सर्वात जास्त श्रीमंत आणि सर्वात कमी श्रीमंत असलेले 3 आमदार. महाराष्ट्र विधानसभेमध्ये 288 एकूण आमदार आहेत. त्यामध्ये बरेच जण करोडपती आहेत, तर काही जण कमी श्रीमंतीचेही आमदार आहे. गरिबांमधून झालेले आमदारही यामध्ये आपण बघितले. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी शेअरनीती या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.